किंदळ किंदळ उच्चार नीट करा.
ही कटक.
कटक.
हां, ही किंदळ. ती कटक, ती
हे किंदळ.
बघ
कटक.
आणि कुठे इथंच इथंच हेच जंगलात येतात का?
चाललंय तरी बाबांना लक्षात आहे की हे साल काढली ह्याची जा- ही
बरोबर.
हम्म.
किंदर हे म्हणजे लक्षात आहे.
आणि हे जे हे हे बनवलं, हे कशात बनवलेलं आहे?
हे अवताला.
अवतला. पण लाकूड कोणतं आहे?
लाकूड हे धामणीचं आहे.
धामणी.
होय.
तुम्ही स्वतःच बनवता का?
होय, मीच बनवलं आहे.
आणि म्हणजे मजबूत आहे हे बैल बैलांना हा.
हो, आता गुरांना बांधायचं.
बादशाही ते.
भात शेतीला.
मग एक एक फणी एक फणी चालते म्हणजे.
हम्म.
हाताने धरायचं.
हे बघा, आता बांधायचं आणि नांगरायचं.
हा.
बरोबर.
आमच्याकडे काय ट्रॅक्टर नाही काय,
काय?
म्हणून ती गुढी बाळगली आहे.
बरोबर.
ती यंदा अं, हे पण बरं नाही तब्येत म्हणून विकलं.
ट्रॅक्टर नाहीच आहे.
हां.
चांगलं गुरं कुठे नाही.
ही गाय गावरान आहे ना एक? होय, एक एक गाय गावरान आहे ना?
होय.
हां, सगळ्या मला एक वाटले.
गावरानच आहे सगळ्या, फक्त म्हशी. हां. फक्त म्हैस आहे फक्त, नाही तर गा गाया गावरानच आहे.
म्हैस एक. हां.
हम्म.
चलो चल.
ते काय केलं माहिती आहे, तब्येत चांगली आहे म्हणून
या इकडे
हां.
जी ज- अवताची होतं
आमचं जरा
बरोबर.
ते विकलं बघा त्याला.
काय नांगर घेऊन काय करता?
आणि आता हे लहान लहान आहे.
फोटो काढ.
काढा. पवार काढ.